महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्या सुरेखाताई खेडकर यांनी घरोघरी जाऊन केले मार्गदर्शन. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे आणि योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केली आहे. एक जुलैपासून हे अर्ज भरण्यासाठी महिलांनी शासकीय तलाठी कार्यालय व आपले सरकार केंद्रात मोठी गर्दी केल्याचे पाहण्यास मिळत आहे. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहण्यास मिळत आहे. तसेच रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात देखील माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होत असून या योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी तलाठी कार्यालय फुल दिसत आहेत. सरकारी योजना काही कागदपत्रात सवलती दिल्याने अनेक महिलांनी मोकळा श्वास घेतला असून अशा महिलांना योजनेबाबत मार्गदर्शन देण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसाधारण जनतेचे सेवक सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या अभ्यासू नेत्या सुरेखाताई खेडकर यांनी पुढाकार घेतला असल्याचे पाहण्यास मिळत आहे. खोपोली प्रभाग क्रमांक दहा मधील सर्वसाधारण महिलांना सदरील योजनेबाबत योग्य माहिती मिळावी म्हणून सुरेखा खेडकर यांनी शेकडो महिलांचे अर्ज व कागदपत्र घरोघरी जाऊन समजावून सांगत जमा केले आहेत. त्यामुळे प्रत्येक महिलांना होणारा त्रास कमी झाला असून महिलांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मोहन केदार व यशवंतनगरचे अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. याबाबत योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांनी शासकीय ठिकाणी गर्दी न करता योजनेचा कालावधी वाढवला असून असल्याची माहिती दिली. तर या योजनेच्या कोणाला समस्या असल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनतेच्या सेवेसाठी कायम हजर आहे. याबाबत पक्षाच्या नेत्या सुरेखा खेडकर यांनी महिलांना माहिती दिली.
अ, नमस्कार. अ, मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना राबवण्यात येत आहे. सुरुवातीला या योजनेमध्ये अनेक डॉक्युमेंट लागत होते, जसं की अ, रहिवासी असेल, रहिवासी पास पाहिजे असेल तर त्यासाठी गॅजेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट कंपल्सरी, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, असे अनेक डॉक्युमेंट लागत असल्यामुळे महिलांची बऱ्याच प्रमाणात धांदल उडाली होती. परंतु सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अ, दोन दिवसानंतर या योजनेचं गांभीर्य आणि त्यामुळे तहसील कार्यालयात महिलांची जी अ, महिलांची जी गर्दी होते आणि म- त्या गर्दीमुळे अनेक प्रॉब्लेम उपलब्ध होत आहेत, त्यामुळे त्यांनी अनेक डॉक्युमेंट ची अ, शिथिल केलेले आहेत. आणि या योजनेसाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खोपोली शहर आणि सुधाकर घारे युवा मंचाच्या वतीने या योजनेचा शुभारंभ एक तारखेपासून सुरुवात केलेला आहे. आमचं खोपोलीतील कार्यालय येथे एक तारखेपासून या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरले जात आहेत आणि आम्ही आमच्या वार्डा वार्डनुसार नागरिकांना, महिला भगिनींना कुठलाही त्रास व्हायला नको म्हणून आम्ही घरोघरी जाऊन या योजना समजून सांगत आहेत. महिला भगिनींना त्यांचे फॉर्म भरून घेत आहेत, त्यांना फॉर्म देत आहेत आणि ते फॉर्म भरून घेऊन आम्ही आमच्या सुधाकर घारे फाउंडेशन खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे कार्यालयाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने हे फॉर्म भरले जाणार आहेत. आज जवळजवळ माझ्या वार्डमध्ये मी पाचशे महिलांचे फॉर्म प्रत्यक्ष घरी जाऊन त्यांना समजावून सांगून त्यांच्याकडे दिलेले आहेत. त्या सर्व महिला भगिनी हे फॉर्म आपल्या कार्यालयात सबमिट करणार आहेत. आणि महिलांना कुठल्याही प्रकारचा, एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, या पावसाळ्यात बाहेर पडायला नको म्हणून आम्ही स्वतः त्यांच्या घरी जाऊन या योजनेची माहिती देत आहोत. याच्यातून आमचा एकच उद्देश आहे, अनेक गरजू महिलांना यातून आर्थिक लाभ होऊन त्यांचं जीवन अ, जीवन सुरळीत व्हावं, हाच आमचा याच्या मागचा उद्देश आहे. हाच उद्देश सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांचा सुद्धा आहे. आणि या मतदारसंघात जर पाहिजे म्हटलं तर जिथे सुधाकर घारे तिथे नियोजन अतिशय परफेक्ट असतं. त्याप्रमाणे या मतदारसंघात खोपोली, कर्जत, नेरळ, माथेरान या सर्व ठिकाणी सुधाकर घारे फाउंडेशन माध्यमातून हा उपक्रम अतिशय सुलभ प्रमाणे सुलभ प्रकारे महिलांपर्यंत पोहोचवला जात आहे. हीच आमची सेवा आहे. धन्यवाद.
ही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण सन्मान धन.